अरे एक शेतकरी फक्त पाच जणांचं कुटुंब असेल, फक्त चार हजार रुपये त्याचा महिन्याचा खर्च धरला. किती बबनराव? चार हजार रुपये खर्च. किती बबनराव? चार हजार. तर बार चौक अठ्ठेचाळीस, वर्षाचे पन्नास हजार रुपये खर्च होतो. या खर्चावर असा एकही खर्च नाही ज्याच्यावर कमीत कमी अठरा टक्के जीएसटी आहे बबनराव. साठ हजार रुपयाची जर अठरा टक्के जीएसटी काढली तर साईन दोन्ही बारा, अकरा ते बारा हजार बबनराव. फक्त तुम्ही हिशोब करा बबनराव, कागद घ्या, पेन घ्या, हिशोब करा. तुमच्या बापानं आम्हाला किती दिलं आणि आमच्या बापानं तुम्हाला किती दिलं, एकदा चेक करा बबनराव. तुम्हाला लाज वाटेल, लाज. तुम्हाला तोंड दाखवायची गरज राहणार नाही कुठं, है ना? मग असं तोंड खुपसून बसाल कुठेतरी बबनराव. जरा लाजा, बोलताना लाजा. शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, पीक बियाण्याची काय अवस्था आहे. अरे काय भाव दिलाय तुम्ही मागच्या दोन हजार बारा पासून चार हजाराच्या वरी सोयाबीन जात नाही बबनराव. तुमचे कपडे वाढायलेत दनादन दनादन दनादन. तुमच्या गाडी खालची गाडी, पहिले तुमच्याकडे कोणती गाडी होती, आज तुम्ही इंडिओरा फॉर्च्युनर घेऊन हिंडायत बबनराव. चाळीस चाळीस लाखाची गाडी बबनराव तुमच्या गाडी खाली आहे. आमच्या शेतकऱ्याच्या गाडीला फाटकी अंडरपॅन्ट आहे बबनराव, फाटकी. भोकाडा मोजता मोजता मरून जासाल बबनराव तुम्ही, भोकाडा मोजता मोजता.